5-10 रुपयाची मदत करा.
5-10 रुपये मदत करायची कशासाठी? कशासाठी करायची मदत?
जायसाठी मागायला.
कुठं?
भावसार चौक.
आणि भावसार चौकून इकडे कशाला आले?
दवाखान्यात भाऊ, मी इतर कशाला?
कुठल्या दवाखान्यात आहे? कुठल्या? काय नाव आहे?
सतीश सुत्रावे.
सतीश सुत्रावे. 10 रुपये, 10 रुपयात कुठं जाणं होतं तिथं?
होते हो, 10-20 रुपये कोणी 15 रुपये लागतात आपल्या भावसार चौक म्हणून जायला.
आता किती लोकांना मागल्या? किती लोकांना मागल्या?
मागितलं नाही कोणाला मी.
देवा शपथ.
लेकरा शपथ मागितली. जाऊ द्या, जाऊ द्या. मन जर होत असेल तर द्या, नाही तर जाऊ द्या, काय हरकत नाही.
हे काय याच्यामध्ये काय नाही, भीक द्यावी हो, मी देतो बरं का, पण खरंच गरजूवंत असेल तर देतो तुम्हाला मी.
याच्यामध्येच मागालो, परेशानीच मागालो, गर्दीमध्येच मागालो.
दारू पिली का?
फोटो म्हणून.
दारू पिली नाही?
बिलकुल नाही हो. मी
माळकरी आहेत का? हे माळ आहे का?
नाही.
माळकरी आहेत तुम्ही?
हो, माळकरी हो.
आणि याच्यात काय?
ते कपडे फिपडे आहेत आपले पांघरायचे फिंगरायचे.
आणि इकडे काय करता आता? घरी काय केलं नाही?
अहो, आता काय करता अजून, परेशानीत आलो म्हणून मागालो मी.
पण नाही, पैशाचा विषय नाही मी, पण घरी का गेलं नाही?
आता घरी कशाला जावं, इथं मी दवाखान्यामध्ये हो.
कोणतल्या?
महेंद्रगड इथं भगवतीमध्ये ओळखीचे हातगावचे होते म्हणून आलतो मी. ओळखीचे नाहीत ते.
नाही, महेंद्र दवाखान्यामध्ये तुम्ही ॲडमिट होतात पेशंट म्हणून का तिथं काम करता?
मी नाही, माझी आई आहे ॲडमिट.
आई ॲडमिट आहे. आणि तुम्ही मग तुम्ही आईपाशी का गेलं नाही?
मी खोटं बोलणार तुला.
इथं काय करताय?
इथं भगवतीमध्ये हातगावचे पोरं होते. मी हातगावतो हो. पोरं नाहीत तिथे. सुट्टीवर आहेत म्हणून.
तुम्हाला आता किती पैसे द्यायचे? पैसे किती द्यायचे?
काय बी द्या, तुमच्या मन जर होत असेल तर द्या, नाही तर तुमची इच्छा जर होत असेल तर द्या. मनामध्ये द्यायची इच्छा जर होत असेल, नाही तर द्यायची इच्छा नसणार गेल्यावर काय हरकत नाही आपल्याला, माझ्या गरीबाचा आशीर्वाद नाही. जायसाठी मागालो मी.
पैसे तुम्हाला मी देतो, पण या पैशाचा उपयोग चांगला करा. दारू पिऊ नका, व्यसन करू नका आणि आता परत कोणाला मागू नका.
चांगला करतो. बिलकुल नाही, अजिबात
हे पैसे घ्या आणि सरळ घरी जा.
जातो, जातो.
नक्की?
हो.
आता परत कोणाला मागू नका.
मागू नका.
हा, जा घरी जा, चला.